नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Nifty, bank Nifty, fin Nifty व निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये या चार इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असाच चालू राहिला तर कोणती टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर ते कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, अशा अनेक विषयांची अतिशय सविस्तर अशी चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण Share Market Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे Share Market Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज आपल्याला मार्केटमध्ये थोडंसं गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं आणि आपण जसं काल बघितलं होतं की गॅप अप ओपनिंग नंतर एक आपल्याला तेजी बघायला मिळाली, त्याच पद्धतीनं इथे सुद्धा तुम्ही बघू शकता की गॅप अप ओपनिंग नंतर आपल्याला एक तेजी बघायला मिळाली. साधारण आपण इथे बघू शकतो की वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल ब्रेक केल्यावर पहिलं टार्गेट, दुसरं टार्गेट अचीव झाल्यावर आपल्याला एक थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं, एकच रेड कॅन्डल आणि ती सुद्धा अगदी छोटीशी बनली. त्यानंतर तुम्ही बघू शकता त्या कॅन्डलला सुद्धा फॉलोअप मिळालं नाही आणि आपल्याला काय झालं, तेजीला फॉलोअप मात्र लगेच मिळालं आणि तुम्ही बघू शकता की आपलं तिसरंही टार्गेट मग अचीव झालं. तिसरं टार्गेट अचीव होऊन थोडंसं वर गेल्यानंतर साधारणपणे आपल्याला माहिती आहे की काय असतं की सत्तेचाळीस हजार पाचशेच्या आसपास जर रेझिस्टन्स असेल तर सत्तेचाळीस हजार चारशेच्या आसपासपासूनच आपल्याला तो रेझिस्टन्स जाणवायला सुरुवात होते. तर थोडंसं आपण त्याच्या अलीकडेच थोडं तिथे असताना मग आपल्याला थोडंसं प्रॉफिट बुकिंग देखील इथे बघायला मिळालं. अर्थात हे प्रॉफिट बुकिंग सुद्धा लगेचच कन्वर्ट झालं बाईंगमध्ये आणि आपण सत्तेचाळीस हजार चारशेच्या आसपास जाऊन पोहोचलो. मात्र सत्तेचाळीस चारशेच्या आसपास जाईपर्यंत बराच वेळ लागलेला होता आणि मार्केटमध्ये शेवटचा अर्धा पाऊण तास शिल्लक होता. त्यामुळे नंतर बघू शकता की शेवटच्या क्षणी आपल्याला काय असतं मार्केटमध्ये, आणि ते सुद्धा आज निफ्टीमध्ये आणि ओव्हरऑल डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये आज मंथली एक्सपायरी होती, त्यामुळे अशा वेळेला आपल्याला सेटलमेंटसाठी ॲडजस्टमेंटसाठी बघू शकता की इथे एक प्रॉफिट बुकिंग बघायला मिळालं आणि हे प्रॉफिट बुकिंग सत्तेचाळीस हजार चारशे पासून अगदी तुम्ही बघितलं तर सत्तेचाळीस हजार पर्यंत आपल्याला आलेलं लक्षात येईल. म्हणजे जवळजवळ आपण असं म्हणू शकतो की चारशे पेक्षा जास्त पॉईंटचं सेलिंग मग ह्या शेवटच्या आपल्याला अर्ध्या तासामध्ये बघायला मिळालं. त्यानंतर अर्थात, अ, शेवटच्या पंधरा मिनिटामध्ये एक बाउन्स आला आणि सत्तेचाळीस हजार एकशे पंचवीसच्या आसपास आपल्याला बँक निफ्टी सेटल झालेलं दिसतंय, सत्तेचाळीस हजारच्या वरच सेटल झाले. तर आता आपण बघूया हे झालं आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. आता आपण बघणार आहोत येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. तर त्याच्यासाठी आपण सगळ्यात पहिल्यांदा काय करूया, बँक निफ्टीचा चार्ट जो आहे हा वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया. इथे वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन केलंय. आता मी थोडंसं झूम लेवल ऍडजस्ट करतोय म्हणजे तुम्हाला चार्ट व्यवस्थित दिसू शकेल. आता आपण बघत होतो की, अ, इथे एक हाय बनलेला होता, लाईफ टाईम हाय बनला होता. त्याच्यानंतर आपण इथनं एक सेलिंग आलं होतं, पुन्हा एक बाउन्स आला होता, पुन्हा एक छोटं सेलिंग आलं होतं आणि पुन्हा आता बाउन्स येतोय. आता आम्ही तुम्हाला मागच्या आठवड्यात सुद्धा सांगितलेलं होतं की हा बाउन्स जर कंटिन्यू होत असेल आणि हा हाय जर ब्रेक करत असेल तर मग आपल्याला इथे काय होऊ शकतं, डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट बघायला मिळू शकतो. <clears throat> तर डब्ल्यू पॅटर्नचा जो ब्रेकआउट आहे त्याच्यासाठी आपल्याला काय होणं आवश्यक आहे, येणाऱ्या काळात इथून पुढे जात असताना अठ्ठेचाळीस हजारच्या वर बनलेला हा जो आपल्याला हाय आहे हा ब्रेक करून जर आपण वर जाऊ लागलो तर मात्र काय होऊ शकतं, डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट येऊ शकतो. आणि मग अशा वेळेला ह्या पूर्वीचा बनलेला जो लाईफ टाईम हाय होता हा सुद्धा आपण ब्रेक करून मग नवीन लाईफ टाईम हाय बँक निफ्टीमध्ये बनवू शकतो. अर्थात येणाऱ्या काळामध्ये त्यासाठी आपल्याला पुन्हा आज जसं झालं थोडंसं गॅप अप ओपन होऊन आणखीन वर जाण्याची आवश्यकता आपल्याला लागणार आहे. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीमध्ये वीकली टाइम फ्रेममध्ये काय चित्र दिसतंय. आपण आता याच्यामध्ये काय करू शकतो, याच्यामध्ये आपण फिब रिट्रेसमेंट लेवल लावून चेक करू शकतो की आत्ता सध्या आपण कोणत्या स्टेजमध्ये आहोत. तर इथे तुम्ही जर फिब रिट्रेसमेंट लेवल लावली तर तुम्हाला लक्षात येईल की वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय दिसतंय, एक मोठं सेलिंग झालं, सेलिंग झाल्यानंतर एक बाउन्स आला आणि ह्या बाउन्समुळे आपण जवळजवळ पुन्हा सेव्हन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल जी होती ही सुद्धा अचीव केली होती. मात्र त्यानंतर पुन्हा एक सेलिंग आलं आणि ह्या सेलिंगमध्ये आपल्या लक्षात येईल की बरोबर फिफ्टी पर्सेंटची जी लेवल आहे ह्या लेवलला आपल्याला सपोर्ट घेतला जातोय. म्हणजे एक दोन तीन चार पाच कॅन्डल जे आहेत ह्या आपल्याला ह्या लेवलचा सपोर्ट घेऊन त्याच्या आसपास क्लोज करताना दिसत आहेत. तर हे फिफ्टी पर्सेंटच्या जवळची लेवल असल्यामुळे म्हणजे शेहेचाळीस हजार पाचशेच्या जवळची लेवल असल्यामुळे त्याच्यावर जर आपण टिकतोय आणि आता आज ह्या आठवड्यात जर बघितलं तर आपण ही जी सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल आहे ही सुद्धा ब्रेक करून वर क्लोज दिलंय. तर येणाऱ्या काळामध्ये समजा हा हाय ब्रेक झाला तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सेवन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटच्या आसपास असणारी ही लेवल जी आहे सत्तेचाळीस हजार सातशे पस्तीसची, तर ती सुद्धा आपल्याला ब्रेक झालेली बघायला मिळू शकते. आणि त्यानंतर वर जात असताना आपला जो यापूर्वीचा लाईफ टाईम हाय आहे तर अठ्ठेचाळीस हजार सहाशे छत्तीसच्या दिशेनं वाटचाल होऊ शकते. अर्थात इथे एक गोष्ट आपल्याला अज्युम करायची आहे की ही फिफ्टी पर्सेंटची लेवल ब्रेक करून एकदाही खाली क्लोजिंग देता नाही, कारण तसं झालं तर थोडंसं चित्र निगेटिव्ह होऊ शकतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. म्हणजे जोपर्यंत फिफ्टी पर्सेंटची लेवल खालच्या साईडनं ब्रेक होत नाही तोपर्यंत आपल्याला वर जाण्याचे चान्सेस नक्कीच आहेत. आणि जसं जसं आपण वर जाऊ फिफ्टी पर्सेंटच्या ऐवजी आपण मग सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटचा विचार करू, आणखीन वर जाऊ, त्या पद्धतीनं मग सेवन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटच्या लेवलचा विचार करता येऊ शकतो. तर हे झालं आपल्याला आज बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि त्यानंतर आपण वीकली अनालिसिस केलेलं आहे. कोणत्या लेवल इम्पॉर्टंट आहेत हे मी तुम्हाला इथे सांगितलंय, पुन्हा जर लक्षात आलं नसेल तर सांगतो. फिफ्टी पर्सेंट लेवल जी आहे ही शेहेचाळीस हजार पाचशे पस्तीसच्या आसपास आहे, सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल इथे आहे, सेवन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल सत्तेचाळीस हजार सातशे छत्तीसच्या आसपास आहे. खाली येणार असेल फिफ्टी पर्सेंट पासून तर मग थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची लेवल शेहेचाळीस हजार पस्तीसच्या आसपास आहे आणि त्याच्याही खाली येणार असेल तर मग सगळ्यात शेवटची आपली सपोर्ट, शेवटची आशा जी आहे twenty three point six percent जी पंचेचाळीस हजार चारशे पंचवीसच्या आसपास आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला सर्व लेवल लक्षात ठेवायचे. तर हे झालं बँक निफ्टीचं वीकली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण समजून घेऊया. डेली टाइम फ्रेम मधलं आपल्याला विश्लेषण समजण्यासाठी आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट काय समजली पाहिजे, तर आपल्याला हे समजलं पाहिजे की तुम्ही इथे बघू शकता की एक राउंडिंग बॉटम सारखी आपली कंडिशन की मार्केटची कंडिशन बनताना दिसते. आता हा जर अशा पद्धतीनं वर जात असेल तर आपल्याला एक राउंडिंग बॉटम तयार होतो, कप पॅटर्न तयार होतोय, नंतर कदाचित त्याला कप अँड हँडल पॅटर्न सुद्धा तयार होईल आणि मग येणाऱ्या काळामध्ये तेजी बघायला मिळू शकते. इथे सुद्धा लक्षात ठेवायचं, शेवटी जेवढं सेलिंग झालेलं होतं त्याच्या किती टक्के आपल्याला तेजी झाली आहे हे जर आपण बघितलं तर मग आपल्याला बरंचसं चित्र जे आहे ते क्लिअर होऊ शकतं. इथे मी काय करतो, इथे हा शेवटचा जो ट्रेंड होता सेलिंगचा त्या ट्रेंडला मी काय केलंय, फिब रिट्रेसमेंट लेवल लावलेली आहे. तुम्ही जर इथे बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की फिफ्टी पर्सेंटची जी लेवल आहे ही फिफ्टी पर्सेंटची लेवल इथे आहे आणि आपण ती आता ब्रेक करून वरच्या दिशेनं मुवमेंट दिलेली आहे. इनफॅक्ट आज आपल्याला Trading चालू असताना सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल जी होती सत्तेचाळीस हजार दोनशे सत्तर ती सुद्धा आपल्याला काही वेळासाठी ब्रेक झालेली दिसत होती, पण अल्टिमेटली आपल्याला काय झालं, बँक निफ्टी खाली येऊन क्लोज होताना आपल्याला दिसतंय. तर इथे सुद्धा तुम्हाला लक्षात येईल की डब्ल्यू पॅटर्न बनतोय, इथपर्यंत सेलिंग झालं होतं, त्यानंतर वर गेलं, परत इथपर्यंत सेलिंग झालं आणि परत आता वर जात आहे. आणि हे वर जात असताना ही जी लेवल आहे फिफ्टी पर्सेंटची, ही लेवल ब्रेक करून वर जात आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये काय होऊ शकतं, आणखीन तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. त्यासाठी आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे, हा जो ह्या तारखेचा म्हणजे आजचा लो आहे हा तुटता कामा नये. तो जर तुटला आणि त्याच्या खाली टिकत असेल तर मग पुन्हा एकदा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. ही महत्त्वाची गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं बँक निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टीचा विचार करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी हे सर्व काढून टाकतोय. अं, निफ्टी फिफ्टीचा जो चार्ट आहे तो इथे मी ओपन करतो. त्यासाठी आपल्याला इथे निफ्टी टाईप करावं लागणार आहे. निफ्टी फिफ्टीचा चार्ट इथे मी ओपन केला आहे. निफ्टी फिफ्टीमध्ये आपण बघूया आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. अगदी थोडक्यात बघणार आहे तर तुमच्या लक्षात येईल निफ्टी फिफ्टीमध्ये सुद्धा सेम बँक निफ्टी प्रमाणेच मुवमेंट झाली. पहिल्यांदा तुमच्या लक्षात येईल की गॅप अप ओपन झालं, गॅप अप ओपन झाल्यानंतर एक मुवमेंट झाली, थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं, परत एकदा वर गेलं, परत थोडंसं प्रॉफिट बुकिंग, परत वर, परत थोडंसं प्रॉफिट बुकिंग, असं करत करत आपण बराच वर गेलो. आता एवढं वर गेलंय म्हटल्यानंतर अपेक्षितच आहे की शेवटी एक त्याच्या विरुद्ध आपल्याला मुवमेंट बघायला मिळेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला शेवटच्या अर्ध्या तासामध्ये, अर्ध्या पाऊण तासामध्ये एवढं सेलिंग आणि पुन्हा एक बाउन्स बघायला मिळालेला आहे. तर हे झालं निफ्टीमध्ये आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. आता आपण बघणार आहोत की येणाऱ्या काळामध्ये निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. तर त्याच्यासाठी मी निफ्टीचा वीकली टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन करतोय आणि आता तुमच्या लक्षात आलं असेल की वीकली टाइम फ्रेम जर आपण बघत असलो तर आपण ह्यापूर्वी बनवलेला जो हाय आहे त्या हायच्या आपण अगदी जवळपास आज पोहोचलेलो होतो. तुमच्या इथे जर तुम्ही बघितलं, ही जर समजा लाईन थोडीशी डार्क केली तर तुमच्या लक्षात येईल की ह्यापूर्वी आपण कोणत्या आठवड्यामध्ये पोहोचलो होतो, तर चार मार्च दोन हजार चोवीसच्या आठवड्यामध्ये पोहोचलो होतो. त्यानंतर अकरा मार्चच्या आठवड्यामध्ये पोहोचलो होतो आणि आता अगदी रिसंट आपण सव्वीस मार्च म्हणजे चालू आठवड्यामध्ये आपण त्या लेवलच्या जवळ पोहोचलोय. जर समजा येणाऱ्या काळामध्ये इथून तेजी आणखीन कंटिन्यू होणार असेल आणि आपण पं बावीस हजार पाचशे पंचवीसच्या वर जाऊन टिकणार असू तर मग काय होऊ शकतं, एक ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळू शकतो आणि मग अशा वेळेला निफ्टीमध्ये आपल्याला एक खूप मोठी तेजी बघायला मिळू शकते. अर्थात त्याच्यासाठी आपल्याला बावीस हजार पाचशे पंचवीस हे लेवल ब्रेक करून त्याच्यावर टिकणं आवश्यक आहे. नुसती ब्रेक झाली आणि त्यानंतर पुन्हा खाली आलं तर तो कदाचित फॉल्स ब्रेकआउट ठरू शकतो. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. जर समजा आपल्याला इथून खाली येण्याचा विचार करायचा असेल तर मग आपल्याला त्याच्यासाठी काय करूया की त्याच्यासाठी पुन्हा एकदा आपण फिब रिट्रेसमेंट लेवल लावूया. इथे फिब रिट्रेसमेंट लेवल जेव्हा आपण वीकली टाइम फ्रेमला लावतोय, तुमच्या लक्षात आलं असेल की आपण आता जवळजवळ सर्व जे रेजिस्टन्स लेवल आहेत त्या ब्रेक केलेल्या आहेत. फक्त सेव्हन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटची ही जी लेवल आहे ही अजून आपल्याला ब्रेक करणं बाकी आहे. आज Intraday केली होती पण ओव्हरऑल क्लोजिंग बेसिसवरती करणं आवश्यक आहे. ती लेवल कोणती आहे? सेव्हन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल आहे बावीस हजार तीनशे पन्नासच्या जवळची. जर ही लेवल ब्रेक झाली तर येणाऱ्या काळामध्ये बावीस हजार पाचशे पंचवीसची लेवल सुद्धा आपण ब्रेक करून नवीन लाईफ टाईम हाय बनवू शकतो. असं चित्र आपल्याला इथे दिसतंय. मात्र तसं झालं नाही, ह्या लेवलचा रेजिस्टन्स घेऊन खाली आलं तर सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल इथे दिसते बावीस हजार दोनशे चौदाची. त्याच्या खाली आपल्याला दिसते फिफ्टी पर्सेंटची जी अतिशय महत्वाची आहे बावीस हजार एकशे सतराच्या आसपास. त्यामुळे सेलिंग होणार असेल तर ह्या लेवलपर्यंत येऊ शकतं, तेजी होणार असेल तर आपण ह्या लेवलपर्यंत नक्कीच पोहोचू शकतो. असं आता चित्र निफ्टीमध्ये आणि बँक निफ्टीमध्ये आपल्याला दिसायला लागलेलं आहे. चला आपण पुढे जाऊया, निफ्टीचा डेली टाइम फ्रेममध्ये चार्टचा विचार करूया. तर त्यासाठी मी डेली टाइम फ्रेम ओपन केलाय. इथे सुद्धा तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला एक राऊंड कप पॅटर्न जो असतो राऊंड शेपमध्ये, तर कप पॅटर्न आता इथे तयार होताना आपल्याला दिसतोय. आता उद्या कदाचित काय होईल, इथनं थोडंसं खाली येईल आणि इथनं पुन्हा वर जाईल, म्हणजे एक कप आणि एक हँडल पॅटर्न मग तयार होऊ शकतो. आणि ही जी आहे आडवी रेषा याला आपण नेकलाईन म्हणतो, जी बावीस हजार पाचशे पंचवीसच्या आसपास दिसतेय. ती जर ब्रेक झाली तर मग आपल्याला येणाऱ्या काळामध्ये निफ्टीमध्ये आणखीन मोठी तेजी बघायला मिळू शकते. तर हे झालं आपल्याला निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा फिन निफ्टी येतं तर त्याचा विचार करायला सुरुवात करूया. फिन निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की इथे आपण हळूहळू वर जातोय, मात्र त्यापूर्वी आपल्याला पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये जाऊन चेक करायचं होतं. तर तुमच्या लक्षात येईल की सेम निफ्टी असेल, बँक निफ्टी असेल किंवा फिन निफ्टी असेल, आपल्याला एकाच प्रकारची मुवमेंट बघायला मिळाली. गॅप अप ओपनिंग झालं, गॅप अप ओपनिंग नंतर तेजी कंटिन्यू झाली, शॉर्ट कव्हरिंग आली, आणखीन तेजी कंटिन्यू झाली. असं करत करत फिन निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला सकाळच्या सत्रामध्ये तेजी झाली. अगदी शेवटच्या सत्रामध्ये, शेवटच्या अर्ध्या तासामध्ये, अर्ध्या पाऊण तासामध्ये आपल्याला इथे जे सेलिंग आलंय हे सेलिंग बघायला मिळतंय. हे सेलिंग शेवटच्या अर्ध्या पाऊण तासामध्ये आपल्याला आलेलं दिसतंय. तर हे झालं फिन निफ्टीमध्ये आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण काय करूया, या सर्व बंद करून टाकूया, या सर्व लेवल जे आहेत या काढून टाकूया आणि फिन निफ्टीचा चार्ट आपण वीकली आणि डेली टाइम फ्रेम मध्ये बघायला सुरुवात करूया. इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की इथे आपल्याला एक सेलिंग झालेलं आहे. तुम्हाला इथे दिसतंय की हा हाय बनवून आपल्याला एक सेलिंग झालेलं दिसतंय.
आणि सेलिंग झाल्यानंतर ह्या आसपास आपल्याला लो बनवलेला आहे. त्यानंतर आता इथून एक बाउन्स येतोय आणि इथे जर तुम्ही बघितलं तर ह्या तीनही ज्या कॅन्डल दिसत आहेत यांचं क्लोजिंग जे आहे किंवा ओपनिंग जे आहे ते एकसारख्या लेवलला आहे आणि ही लेवल आपल्याला काय म्हणून काम करते, वीस हजार नऊशे नव्वद ही लेवल आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करते. जर येणाऱ्या काळामध्ये ह्या लेवलच्या वर आपण टिकत असू तर काय होऊ शकतं, मग पुन्हा वर जात असताना आपण हा जो लाईफ टाईम हाय बनवलेला होता तर हा लाईफ टाईम हाय सुद्धा ब्रेक होण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. आपण आता काय करूया, फिब रिट्रेसमेंट लेवल लावून चेक करूया की कोणत्या कोणत्या लेवल महत्वाचे आहेत. तर त्याच्यासाठी मी हायेस्ट पॉइंट आणि लोएस्ट पॉइंट नजीकचाच बघतो आणि त्याच्यामध्ये आपण काय करतो, फिब रिट्रेसमेंट लेवल लावतो. आता इथे जर तुम्ही बघितलं तर इथे काय दिसतंय आपल्याला, डब्ल्यू पॅटर्न तयार होताना दिसतोय. एकदा सेलिंग झालंय, त्यानंतर एक बाउन्स आला, परत सेलिंग झालं, परत बाउन्स येतोय, डब्ल्यू पॅटर्न बनतोय. आपल्याला अपेक्षित असाच आहे. पहिला लो खाली आहे, दुसरा लो थोडासा वर आहे. त्यामुळे जर इथून पुढे ब्रेकआउट आला तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये फिन निफ्टीमध्ये एकवीस हजार दोनशे एक्केचाळीस ही जी सेव्हन्टी एट पॉईंट टू पर्सेंटची लेवल आहे इथपर्यंत, आणि तो तीसवा लेवल ब्रेक झाली तर एकवीस हजार सहाशे सत्तावीस ह्या लेवलपर्यंत आपल्याला फिन निफ्टी जाऊ शकतो. तर हे झालं फिन निफ्टीचं वीकली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण फिन निफ्टीचा चार्ट डेली टाइम फ्रेम मध्ये ओपन करूया. इथे सुद्धा तुमच्या लक्षात येईल की जो डब्ल्यू पॅटर्न मी तिथे म्हणतोय हा इथे आपल्याला जास्त क्लिअर कट, जास्त प्रकर्षानं जाणवतोय. तुम्ही जर इथे बघितलं तर इथून हा लो बनलाय, त्यानंतर एक हाय बनला होता, परत एक लो बनला आणि पुन्हा आपण हायच्या दिशेनं चाललेलो आहे. पहिला बनलेला जो लो आहे तो खाली आहे, दुसरा बनलेला लो तुलनेमध्ये वर आहे आणि आपण आता ही जी नेकलाईन आहे ही नेकलाईन तोडून वरच्या दिशेनं मुवमेंट करतोय. सगळं ब्रेकआउट आलेला आहे. सक्सेसफुल जर झाला ब्रेकआउट, फॉलोअप जर मिळाला तर येणाऱ्या काळात सेव्हन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल आहे ती लेवल आपण अचीव करताना बघायला मिळू शकतं. तर हे झालं फिन निफ्टी विषयी. आता आपण उरलेला जो इंडेक्स आहे ज्याच्याविषयी आपल्याला आता माहिती घ्यायची आहे, त्या इंडेक्सचं नाव आहे Nifty mid cap select. Nifty mid cap select या इंडेक्समध्ये आपण जर बघितलं तर आज आपल्याला अतिशय साईडवेज अशी मुवमेंट बघायला मिळाली होती. तुम्हाला इथे लक्षात येईल की एक डोजी कॅन्डल बनली आणि आपण मागचे दोन दिवस म्हणजे हळूहळू तेजी चालू आहे, मात्र ह्या तेजीमध्ये मागचे दोन दिवस आपण काय करतोय, फारसं पार्टिसिपेट करत नाहीये, पण मंदी पण फारशी आणत नाहीये. हे सुद्धा आपल्याला इथे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट बघून लक्षात ठेवायचं आहे. तर हे झालं डेली टाइम फ्रेममध्ये. आता आपण बघूया की वीकली टाइम फ्रेममध्ये हा इंडेक्स आपल्याला काय सांगायचा प्रयत्न करतोय. इथे जर तुम्ही बघितलं तर खूप मोठं सेलिंग आलेलं होतं आणि त्यानंतर आपल्याला आता एक बुलिश एनगल्फिंग कॅन्डल इथे बनलेली आहे.
कोणत्या अर्थानं म्हणतोय, जर बॉडी पार्ट कव्हर करायचा असेल तर इथे बुलिश एनगल्फिंग पॅटर्न बनलाय आणि हा आजचा हाय जर येणाऱ्या काळामध्ये ब्रेक झाला वरच्या दिशेनं तर मग आपण आणखीन वर जाऊ शकतो. जाता जाता अगदी अकरा हजार किंवा अकरा हजार शंभर ही टार्गेट सुद्धा मग आपल्यासाठी अगदी सहज शक्य होऊ शकतील. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात घ्यायची आहे. तर हे झालं चारही इंडेक्सचं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.